प्रमुख पाहुण्यांचं आगमन झालेलं. गोडे नाहीची, येस, वा मस्त.
अरे आमच्या बारडोलीच्या ताईंची पण जरा व्हिडिओ घ्या ना बारडोलीच्या.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
कुठे चालल्या तुम्ही?
नमस्ते, तू पण पोळ्या, मी पण पोळ्या.
हा बसा, पोळ्या पोळ्या.
पोळ्या पोळ्या नको करू, पोळ्या.
आता थर्सडे ला जाईल.
कुठे?
हा ये.
कुठली दोन?
म्हणजे बायका कशा स्वतःची ती स्वतःची प्लेट, स्वतःचा डब्बा घेऊन येतात, तशी मम्मी आलेली आहे. प्रमुख पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. हाय मम्मी, गुड मॉर्निंग बोला. Good morning, <laughs> Good morning बोला.
Thank you. हा, गुड मॉर्निंग.
<laughs> पप्पानी खास पापड लाटणाऱ्यांसाठी मच्छी आणले.
सांग ना गोडे नाहीची.
खतरनाकच आहे.
गोडे नाहीची, येस, वा मस्त. ओ तुझ्या एवढी आहे ती. Hello, good morning and welcome back to the channel. Hope तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. आणि आज आमच्याकडे घाट घातलेला आहे पापडांचा आणि प्रमुख अतिथी आलेले आहेत आणि बाकीच्या का सहकर्मी.
गेल.
मम्मी अशी बघते बघ ना शुभ.
त्यांच्या असिस्टंट.
असिस्टंट, येस, मम्मीच्या असिस्टंट अजून यायच्या बाकी आहेत, पण नऊ आलेली आहे. आज मस्त आपण पापड लाटणार आहोत. आणि जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी तुम्हाला सांगेन की कशा पद्धतीने मम्मी मिक्स वगैरे करते आणि ते बांधते, तर त्याचा पण मी व्हिडिओ केलेला आहे, ते तुम्हाला पुढे कळेलच. हे तीन किलोचे पापड आहेत. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने घेतो की पापड खार किती पाहिजे किंवा मीठ कोणाला जास्त आवडतं, कोणाला कमी आवडतं, तशा पद्धतीने. एक दोन डांगरमध्ये आम्ही काय म्हणतात, एकात लसूण आणि एकात मला वाटतं मसाला ना, अशी आहे ना, असं पण आम्ही केलेलं आहे.
डांग मी डोया ना लसूण मसाला.
त्याला मसाले पापड असं बोलतो.
ओ त्याला मसा. आणि हे आमचे कुटणारे असिस्टंट आलेले आहेत सकाळीच.
अजून एक असिस्टंट बाकी आहे, पापा.
कोण? पापा. ह्याला बोलतात डांगर. आणि जेव्हा आपण मग मुठी कशाला बोलतात मम्मी?
मोठी यांना ते आपण लांब करतो त्यांना.
अच्छा, हा हा, हे कुटल्यानंतर त्याला लांब करणार, त्याला मुठी बोलतात आणि ह्याला बोलतात डांगर. काय माहित, नऊ डांगर आहेत. आणि चला इथे शुभम कुटायला बसलेला आहे. आता आम्ही पापड लाटायला बसतो. आज सकाळी सकाळी आम्ही फटाफट लवकर लवकर सगळी कामं पण आवरलेली आहेत. पप्पांनी मच्छी आणलेली आहे जाऊन, कारण की आज दुपारचं जेवण असेल सगळ्यांसाठी. सात मच्छी काय नऊ नऊ उठली पण आली पण अजून अद्वी दिदी झोपलंय काय?
हा, मी उठली, ब्रश केला, आंघोळ केला, नाश्ता केला आणि आलो इकडे.
आणि नऊला सुट्टी.
वा, पापड म्हणजे सुकल्यानंतर पुसायचे
हम्म. हा सुक हो ना, मग नंतर भरून ठेवायचं.
का मग चांगले राहतात?
हा चांगले म्हणजे मग
अरे वा, नवीन टीप आहे ही.
कोमट कोमट नाही होत.
कोमट वगैरे नाही होत असं तेल असलं.
करताना वा, व्हेरी नाईस. हे बघ, हे ना असं असं नाही ठेवायचं. हे बघ, हे असं, हा असा प्लेन ठेवायचा. हा बघ, हा कसा ठेवलाय. Very good. पापडांची सुरुवात होते मीठ आणि पापडखार भाजून. त्याला नंतर चाळून घ्या म्हणजे गुठळ्या बाहेर पडतील. आपण तीन किलो उडीद डाळ दळून घेतलेली आहे. तीन किलो डाळ म्हणून मोठी मम्मी इथे तीन भाग करते, एक आपला अंदाज म्हणून. त्यानंतर हिंग पण घेतलं आणि सर्व काही मिक्स केलं. सगळं काही व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यात थोडं थोडं पाणी ॲड करून त्याचा गोळा म्हणजेच डांगर बांधायचं. थोडं तेल लावून त्याला एका टोपात झाकून ठेवलं म्हणजे दुसऱ्या दिवशी ते व्यवस्थित उमलतं आणि आपले पापड खूप मस्त असे होतात.
दाखव.
जाड आहे मग.
मग आई होती ना, आई जाम कडक ना.
म्हणजे ही आजी याची.
तर
हा येस, तू पापड लाटायला घेतल्यात ना,
हा, गंगाबाई.
हां.
सुकत लावायला त्याच असायच्या. प्रत्येक पापड चेक करून सुकत लावणार आणि परत आणून द्यायचे, लगेच घरी आणून द्यायचे.
चेक करून ना परत आणायचा तो जाड असला तर,
त्यात तिला ज्ञान चांगला आणि मग
हा हा.
जाड असला तर.
स्वतः सुकट टाकायला प्रत्येक पापड चेक करून सुकट टाकणार. हा, न लगेच आणून देणार.
बुबला
हा कोणाचा पापड फार जाड आहे.
आता ते तर न्यूजच सगळं जाडे पापड.
आय बा मम्मी, भारी आहेत माझे.
मी ना मी चांगले असतस आता
असं तेव्हा आपल्याकडे जरा पापड लाटा यायला पण जास्ती.
घाबरायचे.
हा, प्रत्येक पापड चेक, सुकत घालायचे, सगळे आणून ठेवायचे, सगळा सगळा.
बांधायचा पण असा आणून ठेवायचं. नातवासूनच ना कुठं काही सांगतीच नाही.
सगळा सुना सुरू.
तर नातवासूनच नाही म्हणजे बाय बाय लेकी,
हा
जागेवर गिरवत.
बाय लेकी.
लेखी.
हम्म.
त्यांना मला तर फुल.
याच्यावर तर फार माया सुबू आहे.
त्याला तर फार म्हणजे फार
ओ पालू पालिशी पालू रे खतरनाक असा.
फार.
एटी ए, मी काहीतरी आणलंय तुम्हाला यात्रेतून, मी नंतर दाखवते. हा
तुम्हाला हे नो.
ए तेल ए अद्वी वर द्यायचा.
जा, खाली खाली.
ए, अरे त्याच्यावर चालत नाही जायचं छत्रीवर.
अद्वी मम्मा काय करायला लागले? हा.
गाडी बाजूला घेऊन का
ए शोमो, तुला नव्याचा जोक माहितीये?
दे वाजून.
नव्या आणि बाबांचा नाही का? काल पप्पांनी लोखंड काढलं ना, तर लोखंड, तर मला सांगता, आशू ये लोखंड भंगारवाल्याला दे.
काय काढलं? हा.
तर मी बोलली हा देईल. तर ही सांगते, बाबा जास्तच भंगार काढा, मग कांदे बटाटे घेऊया आणि मग तुम्ही टेम्पो घ्या, आपण दोघं कांदे बटाटे विकायला जाऊया. नाही का नव्या?
भारी आयडिया ना तुझी.
मग ते दोघं कांदे बटाटे आणि कसं तुम्ही पोलीस ना, मग सगळे तुमच्याकडून घेतीलच. हा.
म्हटलं आता बोट तसा.
ए तिकडे बोलवा, मी पकडते, तू टाक. आणि वा, चिपकवायचं नाही बाबू, जिथे जागा आहे तिकडे टाक, खाली टाक. हा, व्हेरी गुड.
नाही, आता हे तिकडे.
अरे आमच्या बारडोलीच्या ताईंची पण जरा व्हिडिओ घ्या ना बारडोलीच्या.
चालूच आहे. टिपके मारायला. आता लाट. स्माइली. हा वा.
Butterfly, butterfly, where are you going? Where are you going? Out in the garden, out in the garden, dancing, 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 dancing. बस पे चढ़ी, सीट ना मिली, सीट ना मिली तो रोने लगी. ड्राइवर ने बोला आजा मेरे पास. तितली बोली हट बदमाश, मेरा घर है पास.
हो,
तू सांगायचं ना, तू घर है पास तो घर में चली जाना इधर तू आई.
हिला पण बरोबर आहे ना. काय डाळीचा चमचा आहे सगळं आहे बाहेर बेसिन जवळ. Hello, good evening. पापड झाले आणि त्याच्यानंतर आम्ही मस्त झोप काढलेली आहे. पाच वाजले आणि आज आम्ही सगळे चाललोय आत्याकडे आंबेदाला. सो आजचं पण आमचं जेवण मस्त आयतं जेवण आहे.
या धंदा
काय
या धंदा नाही करते रोज घंटे.
<laughs> रोज येणताय मग आग्रह आहे तेवढा आम्हाला. आत्याने दोन कोंबडे ठेवल्यात मस्त, म्हणून आम्ही सगळे चाललोय. आधी पण आले आणि माईने लावल्यात पापड पुसून ठेवायला. मोजू आपण किती झाल्यात. चला, वाडीतला पहिला आंबा थोडा खराब निघाला, बट ठीक आहे. केसर के हापूस
हापूस.
गोड. फटाफट रेडी झालेलो आहे आणि आता आम्ही निघणार. आणि मी मस्त घातले साडी फटाफट. सगळं आवरायचं म्हणजे जरा जीवावर येतं. बघितलं का तुम्ही? इति ना बोलले इति अद्वी.
ते कुठे आहे मग?
हे बघ ना, पण आमची चप्पल आहे कुत्र्यांनी पळवली. इथेच असेल कुठेतरी, मग तुला राऊंड मारायला लागेल ना. Hello girls, oh my god, इथे ना. हॅलो, आणि कुठे चालला तुम्ही? हेअरस्टाईल पण करून, ओ my goodness, class. आणि म्हणजे थीम होती का पिंक वाली?
हिची मम्मी पण पिंक आहे, फक्त आम्ही तिघीच पिंक आहे, कोणीच पिंक नाही.
ए, तू गॉगल घालून दाखव,
व्हाईट आहे.
गॉगल घाला.
घालून दाखव.
ओ बापरे, बकेट.
तुझी चप्पल दाखव, तुझी चप्पल दाखव.
अरे हा, ती बघितली ना मी, मस्त. ही तर शूज अद्वी जाऊन ना दारात उतरायचे आधी. घे ह्याच्यात भर. थांब थांब थांब, केस आहे. घी कर पण मध्ये आता ह्याच्या बोट टाक. हा, आणि आता वर खाली कर. नाही, एक हाताने पकड आणि एकाच हाताने वर खाली. शिकवायला. येस, असं टाईट एकदम. हा, दाब. ये ओय, सोडशील, थांब.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
कुठे चाललाय तुम्ही? हा,
कुठे चाललोय आपण इथे? कुठे चाललोय आपण?
चालले कुठे तुम्ही?
कुठे चाललोय?
अच्छा खोय.
चला फटाफट. नाही, पण त्या दोघी नाही जात त्याच्यात.
मी पण पडे.
हा, बसा पोड्या पोड्या.
पड्या पड्या नको तू, पड्या इथेच बस तू.
चलो, आम्ही चाललो आत्याकडे.
आता
आत्याच्याकडे.
हाय.
हाय, बाय टाटा. चला, आम्ही निघालो आता आत्याकडे. आंबे द्यायला मस्त जाऊ, जीव आणि संध्याकाळी परत सागावला जायचं. माई पप्पा चालले पालघरला. मग आम्ही सकाळी शुभम उद्या इथूनच कामावर जाईल आणि आम्ही दोघी सकाळी स्कूटी घेऊन आणि मग पालघरला जाऊ.
अद्वितीला घाबरली.
ठीक आहे ना मग?
हा.
हम्म. आणि तू तर पाहुण्या जाणार आहे ना?
हा, मामाकडे मी आता थर्सडे ला जाईल.
तू तर कुठे?
कुठे तू तर रोजच असतेस ग, तू कधीतरी घरी येतेस.
तू तर कोकणेरलाच असतेस तू.
तू फक्त इथून पालक सागाव्याला पाहुण्या असतेस.
कधी जाणार आहे तू मामाकडे?
जेव्हा अद्विती जाईल तेव्हा.
तू पण जाणार आहे ना? बरं, सगळ्या जा.
अद्विती ती ताजच बॅग घेतलीये.
मम्मीला एकदम मस्त मज्जाच मज्जा मम्मीची.
आणि जेव्हा अद्विती जाईल नंतर दुसऱ्या दिवस मी जाईल.
मग तेव्हा
नव्या
दुसरे
आयला पाय शायनिंग.
नव्या थर्टी वन ला जाणार आहे.
दिवस मी जाईल.
थर्टीन ला थर्टीन ला जायचंय, पण सांगते थर्टी वन ला जायचंय.
नवव्या
पण आता मी इलेव्हन ला जाईल, इलेव्हन डेज ला.
थर्टी वन ला जाणार आहे. आता इलेव्हन ला ती जाणार आहे. आज मस्त पापड पण लाटून झालेले आहे, एक काम झालेलं आहे.
मम्माची नाही संपणार.
आता खारवड्या वगैरे करायचं असतील त्या मोस्टली नावजाला परत जायचं आणि बाकी बघू इकडे अजून काय करता येतं का. माईचं अजून लोणचं वगैरे भरायचं आहे, पण ह्या वर्षी काय एवढे आंबेच नाहीयेत भरण्यासाठी.
अजून एक काम बाकी आहे आपल्याकडे लोणचं पण.
हा, काय बाकी आहे? खायचं. अच्छा, ओके. आणि मस्त पापड झाला पाहिजे. आम्ही दुपारीच खाले आणि दुपारचं जेवण पण आमचं खूप सुंदर झालं, केळीच्या पानात आणि असं निवांत.
अद्विती, तुझी एवढीच एक मुलगी आहे आमच्या मामाकडे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher.
चला, सगळ्यांचं संपलं पण पण आमच्या नऊशे आता स्ट्रॉ सापडलं.
The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
झालं ना? चला, आम्ही छान आणि बाकी सगळे Frooti.
पण मस्त आहे five
Seventeen eighteen nine twenty पोचलो.
Seventeen eighteen nineteen twenty.
ये पोचलो.
अरे हे
कुठलं ते?
हे कोणी?
हे दादाच ना?
हे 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 वाला आताजी आताजी.
आताजी, दिवा आताजी तिकडे आहे दिवा.
हॅलो, बोल ना, बोल. मी आत्याकडे, बोल, जस्ट पोचतीये आत्याकडे, आत्याकडे.
चलो आतोजीकडे.
अरे.
कुठे आली? आत्याकडे. आत्याला हाक मार आधी. ह्या सीझनमधले हे पहिले ताडगोळे आणि सर्वांनी मनसोक्त खाले. त्यानंतर दादा आणि वहिनींनी भुजिंग बनवलेलं, ते तर एक नंबर होतं. त्यानंतर आम्ही मस्त जेवलो, भरपूर गप्पा मारल्या आणि त्या सगळ्यात व्लॉग एंड करायचं राहून गेलं. तुम्हाला व्लॉग कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. भरपूर मज्जा केली आम्ही हा पण सॅटर्डे संडे. होप तुम्हाला पण व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज करून घ्या, कारण की खूप सुंदर सुंदर व्लॉग्स, मिनी व्लॉग्स तुमच्या भेटीला येतात. नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye bye.